पट्टणकोडोलीत पहिल्यांदाच आयोजित केलेल्या दहीहंडीचा चित्तथरारक पाहायला मिळाला. येथील स्वर्गीय पुष्पादेवी मसूरकर सोशल फाउंडेशन पट्टणकोडोली व कृष्णात मसूरकर युवा शक्ती यांच्या वतीनं ग्रामीण भागातील सर्वात मोठी दहीहंडी या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. श्री विठ्ठल बिरदेव यात्रा प्रांगणात कार्यक्रम ठेवण्यात आला होता. भव्य दिव्य असं स्टेज, लायटिंग व डॉल्बीचा शो तसेच महिलांना बसण्यासाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था करण्यात आली होती. पट्टणकोडोली नगरीमध्ये प्रथमच दहीहंडीचा कार्यक्रम होत असल्यानं नागरिकांची व महिलांची तुफान गर्दी जमली होती. तसेच आसपासच्या गावातीलही लोक उपस्थित होते. कार्यक्रमाचं उद्घाटन लोकप्रिय खासदार धैर्यशील माने यांच्या हस्ते करण्यात आलं होतं. तसेच या कार्यक्रमासाठी सिने अभिनेत्री स्मिता शेवाळे तसेच श्वेता पल्लई यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच रील स्टार हलगीवादक कृष्णा वायंगडे यांच्या हलगीच्या तालावर ठेका धरत प्रेक्षकसुद्धा नाचू लागले. या कार्यक्रमासाठी माजी खासदार जयवंतराव आवळे, आमदार राजूबाबा आवळे, माजी आमदार सुजित मिणचेकर तसेच कोल्हापूर शिवसेना प्रमुख रविकिरण इंगवले, सातबारा हॉटेलचे मालक राहुल सावंत, महावस्त्रांचे मालक अमित माळी तसेच डॉक्टर ऋतुराज हुपरे, लक्ष्मण पुजारी आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं नेटकं नियोजन केलं होतं. मराठी एस न्यूजसाठी पट्टणकोडोलीहून सिद्धू बोरगावे.